शुभ सकाळ सर्वांना. तसं शुभ सकाळ नाही म्हणता येणार, कारण 12 वाजलेले आहेत. कारण सुरुवातच 12 वाजल्यापासून झाली. इतकी धावपळ ना सकाळपासून, खूप अशी धावपळ. आपण हे ना जे काल राजमा पेरलाय ना, तिथं अर्धा पाट केला आहे आपण, अर्धा पाट करायचा राहिला, खोऱ्याने ओढून केला आपण. आणि आता 12 वाजलेले आहेत. सोयाबीन मळायचे चालू आहे. आणि आपण कालचे जे वासरं इथंच बांधून ठेवले होते त्या वासरांना पाणी दाखवायचं होतं. आणि गाय आपण दोन सकाळी आणून बांधल्या होत्या, त्यांना पण पाणी पाजून सावलीला बांधायचं होतं. तर अचानक आले तर एक हे नाही, वासरीतनं एकमेकाला चाटायला जातात. बारकं वासरू एक मोठं सुटलं आणि मोठ्या वासरापाशी चाटायला गेलं, गुंता झाला होता, वेळेवर आले त्याच्यामुळं काढला. आणि ते मोठं वासरू मारत होतं, पण लक्ष द्यावं लागतं सारखं, बांधलं की झालं असं नाही होतं, एक दोन वेळा बघून या बघावं लागतं त्यांना, येऊन हे करावं लागतं. तर ऊन झालं त्याच्यामुळं सावलीला गाई बांधलेल्या आहेत. एक मोकळीच आहे ती, तिथं ऊसाच्या सरीत थांबलेली तिकडं, ती काय हलत नाही कुठून आणि ऊस पण खात नाही. ती तशीच बांधानी खाल्लं आणि सावलीला जाऊन ऊस सरीत थोडी उभा राहिली, हिला सावलीला बांधलेले. आणि सोयाबीन मळायची चालू आहे. आहेत त्याच्यावर दोघं जण आहेत आणि साहेब आहेत, मुलगा आहे. त्याच्यामुळं म्हणलं अगोदर इथं गायांना बांधून जावं. इथंच होते आतापर्यंत, म्हणजे 11 वाजेपर्यंत आहे ना इकडेच होते. एक दोन वेळा सडक पण बदलली होती. आणि ते जो पाट करायचा होता ना खोऱ्यानेच ओढला, ते पाट केला आहे, अर्धा अर्धा राहिलेला आहे. पाट केल्याशिवाय आपल्याला पाणी सोडता येणार नाही. बैलाच्या ह्यानी पण पाट करायचं जमतं, त्या अवताला हे लावून थोडंसं. पण आता तेवढं एक म्हणजे किती थोडंसं हे करायला जाईन, एक तासभर जाईल, म्हणजे एक सगळं पूर्ण एक अर्धा तासच केला गेले, आता अर्धा तास अजून केलं तर होऊन जाईल. पण तेवढ्यासाठी बैल बघा, आऊत बघा, हे बघा, ते बघा, त्याच्यामुळं नाही हे केलं. तर थोडासा राहिला, अर्ध्याच्या वर राहिलं, थोडाच केला, एक अर्धा तासच ओढून ओढलं थोडंसं खोऱ्याने आणि पाट तयार केला आहे. अर्धा अर्धा राहिलेला आहे ना थोडासा, तो तो 4 वाजता थोडंसं ऊन खाली झालं करून. इतका कडाका पडला आहे उन्हाचा, हे हत्तीचं ऊन असं म्हणतात, आणि इतकं भयंकर ऊन पडलं की जसं काही असं म्हणजे पेटल असं काहीतरी पेट घ्यायसारखंच इतकंच ऊन हे झाले. नुसतं उन्हातून थोडंसं काही काम केलं की नुसते घामाचे नुसते टिपकेच घामच गळतो, इतकं भयंकर असं ऊन पडलेलं आहे. तर आता सोयाबीन मळायची चालू आहे. आहेत माणसं, पण आपल्याला बघावं लागेल थोडंसं इकडे तिकडे सांडलवंड होतेच थोडेफार, थोडेसे सोयाबीन हे भरायचं हे ते थोडंसं बघावंच लागतं. तर आपण जाऊ आणि सोयाबीन मळते त्यांना थोडीशी मदत करू. आणि मी जाईपर्यंत ना एक ट्रॉलीमध्ये जे होतं ना ते मळायचं झालेलं आहे. आणि एक अर्धी ट्रॉली राहिली होती जे खाली केली होती आपण हे करताना दोन भरण्यासाठी अर्धी नेऊन खाली केली होती, कारण तेवढं बसत नव्हतं दोन ट्रॉल्यामध्ये, तेवढं झालेलं आहे मळायचं. आणि सोयाबीन जे आहे ना एक नंबर असं ते सोयाबीनची क्वालिटी आहे बघा, मोठे मोठे दाणे हे त्याचे मोठे मोठे काडे कुडी काहीही नाही, माती किंवा काहीच नाही, तशी गरज नाहीच आहे. पण थोडंसं इकडं तिकडं पलटायलं हे झालेलं, थोडंसं उचललं हे झालं तर जास्त वायाला जात नाही किंवा मात्र होत नाही, त्याच्यामुळं थोडीफार मदत म्हणलं आपली पण असावी. आणि बघा आपलं कष्ट आपली मेहनत जी असते हे असताना त्या मानाने सोयाबीन आपल्याला झालेला नाही, उतार सोयाबीनला अजिबात नाही झालेला. म्हणजे दरवर्षी होतं त्या मानाने आपल्याला सोयाबीन ह्या वर्षी झालेली नाही. एक 1.5 एकरमधली ही सोयाबीन होती आणि ती एवढी मळलेली आपण, तर 1.5 एकरमधली 11 ते 11.5 क्विंटल 11 11.5 क्विंटल एवढी सोयाबीन आपल्याला निघलेली 1.5 एकरमध्ये. तर त्या मानाने नाही निघलेली. म्हणजे दरवर्षी आपण पेरतो, दरवर्षी आपली सोयाबीन असते. बघा इतकं मात्र पडले. आता ह्या मात्रेला नीट करायला ना अख्खा दिवस जाणार आहे. ही माती चाळून काढा, हे करा. आणि बघा जास्त वाळलेली होती, त्याच्यामुळे ही डाळ झाल्यासारखी खाली थोडी हे चाळणीतून खाली पडलेली. तर बघू, हे असंच थोडंसं मातीसकट जरी हे ठेवलं ना मात्र शेळ्यांच्या पुढं, तरी बरोबर ते त्यातले दाणे वेचून खात्यात शेळ्या. बघू नीट होईल तेवढं हे करू, काढू काड्यातून ह्याच्यातून. नाही होईल ते शेळ्याच्या पुढं थोडं थोडं जर का मांडलं तर त्यातला इचून शेळ्या खात्यात, वायाला आपल्याकडं काहीच नाही जात आहे. तर ह्याला एक दिवसभर घालावंच लागेल आपल्याला. आणि हे बघा अशी क्वालिटी आहे सोयाबीनची आपल्या, कसलीच काडी किंवा काळीही नाही त्याच्यामध्ये, माती भीती काहीसुद्धा नाही आलेली, एकदम एक नंबर. दरवर्षी तरी थोडंसं जरा म्हणजे ओलसर हे ते हे होतं, आणि ह्यावेळी पाऊस असून पण म्हणजे नाही एवढे ही झालेली, फक्त उघडल्यानंतर काढण्यात आली, अगोदर लागून राहिला त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे सगळंच पिकाला महत्त्वाचं असतं. पावसामुळं थोडासा उतार कमी झालेला आहे. आणि आज आहे आठवडी बाजार, तर एकदम 5:30च्या टायमिंगला गेले होते. अजिबात भाजीपाला आहे ना ते चांगला भेटलासुद्धा नाही म्हणजे म्हणावं लागेल. कारण काही बाजार असतात ना, काही जागेवरचे आमच्या माहेरी पण ना 4च्या नंतर बाजार भरतात, पण इथं तसं नाही, 4च्या नंतर आहे ना थोडा कमी कमी होत जातो. तर हे खेड्यापाड्याचे माणसं आलेले असते तर ते लवकरच जाते, त्याच्यामुळं बाजार एवढा नाही. 4च्या नंतर आहे ना बाजार कमी कमी कमीच होतो. तर एकदम उशीर झाला होता, काहीसुद्धा चांगलं नव्हतं राहिलेलं, तरी पण जावं लागत होतं, दुसरं पण काही काम होतं त्याच्यामुळं जाण्यात आलं होतं. तर एक दोन चारच भाज्या आणण्यात आल्या, जास्त काही भाज्या नाही भेटल्या मला. कोथिंबीर तर भेटलीच नाही आणि सगळे धने हे गेलेले तर कोथिंबीर गेलेले आहेत, त्याच्यामुळं कोथिंबीर तर नव्हतीच, एक जागे होती ती पण सुकलेली. आणि इथं आहे ना सकाळीच नाश्त्यासाठी करायचं, पण सकाळी नाश्ता कितीही करायचा प्रयत्न केला ना तर होतच नाही, कारण डायरेक्ट लवकर जेवणच होते, जेवणच डायरेक्ट. आणि जर का असं काही खायचं म्हणलं तर मग एक दुपारच्या टायमिंगला थोडंसं जेवण सकाळचं झाल्यानंतर किंवा 4च्या टायमिंगला ज्यावेळेस येतात असे, तर इथं आप्पे कालच डाळ ही करून ठेवली होती, मिक्स डाळीचे आप्पे केले, थोडेसे तांदूळ, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि तुरीची, अशा सगळ्या डाळी थोडे थोडे एक वाटी वाटी मिळून ही भिजत टाकलेली होती. पण काल नाही करणं झालं, असंच पीठ हे करून आपण मिक्सरमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर एक दोन बॅच ह्यातल्या झालेल्या आहेत, हे करून बनवून झालेल्या आहेत. एक थोडंसं हे तर गरम मी अगोदर खाल्लं आणि नंतर मग स्नेहल आणि दिदूला म्हणलं, म्हणजे मुलीला आणि सुनबाईला, तुम्ही खा तोपर्यंत मी करते गरम गरम, सगळ्यालाच खाता यावं. तर खोबऱ्याची चटणी तिने बनवून ठेवलेली होती आणि बघा पांढरीच दिसते, कारण तिने अगोदरच केली होती, त्यावेळेस हिरव्या मिरच्याही नव्हत्या आणि कोथिंबीरही नव्हती. थोड्याशा ज्या सुकल्या होत्या थोड्या हिरव्या मिरच्या आणि थोडीशी असं हे जेवढ्या होत्या तेवढ्याच टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळं पांढऱ्या वाटून कोथिंबीर तर नव्हतीच आहे, पुदिनाही नाहीच आहे. आपल्याला लावलेला होता पुदिना, पण कोंबड्यांनी ना पुदिन्याचं जे हौदाच्या तिथं पाणी साचतं तिथं लावला, चांगला आला होता, पण कोंबड्यांनी तिथून हे करून करून पुदिना ठेवला नाही, खाऊन टाकला. तर असं जे आहे जसं असतं तसं करते, असं काही नाही असं म्हणजे सगळं असावं तरच करायचं असं काही नाही. थोडंफार कमी जास्त असलं तरी पण करायचं. आणि बघा हे तांदूळ आहेत ना, तांदूळ अनारशासाठी हे भिजत घातलेले आहेत. आणि हे दुसरा दिवस आहे, परवा दिवशीच भिजत घातलेले, ह्या दुसरा दिवस आहे, दुपारी काढायचं, त्याच्यामुळे सोयाबीन हे माळण्याच्या ह्याच्यामध्ये नाही पाणी बदलणं झालं. आणि हे जवळजवळ ह्याला जे ह्याचे ना 8 दिवस तरी प्रोसेस राहते ह्या अनारशाची, त्याच्यामुळे अगोदरच थोडीशी तयारी करून ठेवलेली. आणि हे अर्धा अर्धा किलो तांदूळ हे केलेले इथं एक ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं ना त्या दिवशी लागतेत, म्हणून अनारसे तसं जास्त कुणाला आवडत नाही, तर फक्त दिदू खाते अनारसे, नाही तर नाही तेवढे आवडत. पण लक्ष्मीपूजन दिवशी अनारशाचं एक हे असतो, त्याच्यामुळं थोडंसं हे केलेलं आहे. आणि 8 दिवस तरी ह्या अनारशाची प्रोसेस चालू राहते, त्याच्यामुळे लवकर भिजत घातलेले इथं. तर इथे ना धुवून झालेले आहेत आणि धुवून अजून आपल्याला 2 दिवस भिजत घातल्यापासून चौथ्या दिवशी आपल्याला हे काढून सुकवायचे, त्यानंतर मग ह्याचं पीठ तयार करायचं आहे. तर लगेच लगोलग इथं लगेचच सगळ्याचा नाश्ता करून झालेला आहे. तर इथं आहे ना हे बेसिंग हे थोडंसं घासून घ्यावं म्हणलं, हात मारून घ्यावं, कारण आता संध्याकाळचं जेवणच ह्याच्यावरच झालं आमचं, ॲपेचा नाश्ता याच्यावरच जेवण झालेलं आहे. आणि धारा झालेल्या आहेत अगोदर, थोडंसं बाजारला गेल्यामुळे ना खुराक चारणं झालं नाही आहे, तर आपल्याला गायाला खुराक चारून घ्यायचं आहे. खुराक चारतच नाहीत, म्हणजे साहेबही नाही आणि मुलगाही नाही, खुराक त्यांना जजमेंट जमतच नाही कोणच्या गाईला किती काय ठेवायचं, हे खाते झालेलं बरं म्हणून त्यांनी काय चारलं नाही. तर सगळं झाल्यानंतर हे खुराक चारावं म्हणलं, कारण गायांचा कसं ओरडायचं बंदच नाही, चालूच आहे, ओरडतात आहे, खुराक नाही त्यांना चारलेलं त्याच्यामुळं. आणि हे कापून काढून जमत नाही हे, कारण हे ठिके जे आहेत ना आपल्याला लागतात. सोयाबीन असेल आत्ताच सोयाबीन भरायला आपल्याला 1-2 कमी पडले, अगोदर होते ते शेजारी असे चालू होतं, तर असं द्यावं लागतं शेजारी पाजाऱ्यांना पण ना. तर तिथं त्यांनी 10-12 हे ठिके नेले होते आणि हे व्यवस्थितच काढावं लागतं. आणि हे अनबॉक्सिंग करताना ना खरंच वैताग येतो हे जे खोलताना. आणि ह्याचे दोरे लगोलग आहे ना असे खाली टाकून जमत नाहीत की कोंबड्याच्या पाया अडकतात आणि एकदम असं फसून बसतात आणि कोंबडीला चालता येत नाही. असंच लक्ष देणं म्हणजे बघण्यात आले नाही, कोंबडी अशी हे करत होती, सारखा पाय वर धरत होती आणि एकदम पाय फसून बसला कोंबडीचा, बरोबर तिथूनच बघितलं तरी दिसत पण नव्हतं, तर तिथूनच पाय असा अर्धापर्यंत असा कट झालेला होता. खुराक चारून घेऊ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.